नाही नाही का ते काय बोलणार आहेत त्याची मान्यता मी त्यांना दिलेली आहे विकृत आहे वेडा आहे भ्रष्टाचारी अजून काय काय त्यांची लोकं बोलतात ते सगळे मला मान्य आहे पण महानगरपालिकेचा लोगो हा प्रायव्हेट प्रायव्हेट प्रॉपर्टी किंवा प्रायव्हेट कंपनीला लावता येतो का हे ये शानपण त्यांना माहिती असेल तर त्याची त्यांनी दुरुस्ती करून पहिली द्यावी महानगरपालिकेचा लोगो हा महानगरपालिकेच्याच गाडीला लागला जातो प्रायव्हेट गाडीला लागल्या जात नाही हे संकेत देत आणि शासकीय पदावर शासकीय एखादं पद असेल तर तुमची प्रा प्रायव्हेट गाड्या त्या पदाच्या त्याचा लाभ आपल्या कंपनीला हो नाही असं जर वाटत असेल तर ती महापौरांची गाडी ही महानगरपालिकेच्या गाडीला ते लोगो लागला पाहिजे तुमच्या प्रायव्हेट कंपनीला ला लागून त्या पदाचा लाभ कंपनीला मिळणार अशी त्याची सोय केलेली होती तुम्ही हे पुणेकर एवढे भोळे नाहीत मी वेळा पण पुणेकर भोळे नाहीत तुमच्या प्रायव्हेट गाडीला महापौरांचा लोगो लावता येत नाही हा नेम आहे नाही माझ्याकडं दोन हजार अकरा ला एक खोटा गुन्हा दाखल झाला दा। आणि पोलिसांच्या लक्षात आल्यानंतर तो गुन्हा त्यांनी मागे घेतला आज त्या गुन्ह्यासंदर्भात माझ्यावर कुठली कुठलाही आक्षेप नाही कुठला जामीन नाही त्यांनी कोथरूडच्या पोलीस स्टेशन जाऊन मध्ये चौकशी करावी ह्याच्यामध्ये माझी कुठेही चूक नसताना मला त्याच्यामध्ये एकशे एकोणसत्तर करून हा गुन्हा पोलिसांनी डिझल्ट केलेला आहे तुम्हाला सांगतो तुम्हाला आठवत असेल महापौरांच्या मोबाईलवरनं खंडणी मागण्यात आली आणि खंडणीनंतर कॉम्प्रोमाइज करून तो विषय संपवला हा पुणेकरांना माहिती आहे आपल्या भाऊ मोबाईलवरनं कोणाला खंडणी मागितली आणि नंतर कुणी कॉम्प्रोमाइज केली कोणी त्या माणसावर प्रेशर आणलं हे पुणेकरांना चांगलं माहिती आहे तुम्ही आता तुम्ही जर तुम्ही, तुम्ही जर मानताय जर क प्रायव्हेट गाडी वापरता येते का तर नाही येत वापरता आणि त्यांनी खुलासा केला तर तो तुम्हाला मान्य असतो पण तुम्ही शासकीय गाडीचा फायदा तुमच्या कंपनीला होत असेल आणि कंपनीचं ब्रँडिंग होत असेल तर तुमचा लाभाचं पद होतं ते असं त्याचा अर्थ होतो आणि त्याचा लाभ तुम्ही कंपनीला देण्याचा प्रयत्न करता बडेकर कंपनीमध्ये तुम्ही जर भागीदार असाल आणि तुम्ही ऑपरेटरमध्ये तर ती गाडीला लोगो लावता येतो का हे जर शाण्या माणसाला कळत नसेल तर माझ्या वेड्या माणसाला ते कळतं हे त्यांनी ध्यानात द्यावं अजून काय नवीन नवीन आता उद्या तुम्हाला माझ्या बरोबर बोलायचं सकाळी आज सगळं संपवायला ना उद्या बोलून कुठल्या कुठल्या प्रकारच्या मध्ये पुराव्याची मालिका माझ्याकडे आहे त्यांनी आता काही लोक ठेवलीच माझ्या सगळे जुने पाने काढायला पण अजूनही माझ्या दहावीस केस करू शकतात कारण त्यांची ती तयारी असती कारण त्यांची तर प्लॅनिंग असतो त्या प्लॅनिंगला माझं उत्तर बरोबर त्या त्या वेळेला बरोबर आहे तुम्हाला दिल मी ओके okay.